या आक्रोश मोर्चाला ज्यांनी आव्हान केलं, ज्यांच्या वडिलांवरती एवढं काही घडलं, ज्यांची निर्घृण हत्या झाली, त्या संतोष अण्णा देशमुख यांच्या कन्या वैभवी santoshdeshmukh यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संत एकनाथ महाराज, गंगा माता आणि श्री दत्त असलेले असे हे पैठण क्षेत्र, याच पैठणला आपण दुसरी काशी म्हणून ओळखतो. याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागतीये आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात, न्यायाची भूमिका घेतली, आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही कायम आमच्या सोबत राहा. आणि मगाशी त्या काकांनी म्हणले की जे ही गुन्हेगारी वाढते, मला हे असं वाटतं की आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपणच का मागायचा आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण का मागायचा? संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी, संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत, त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही गुंडगिरी वाढलीच नसती. आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत, त्या ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत, आवाज उठू शकले नाहीयेत. त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे जायचंय, त्यासाठी मला तुमची तसंच सर्वांची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना, त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आज पण तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमच्या सर्वांची गरज आहे. आज माझा एकटा चाचा माझ्या पाठीमागे नाहीये तर आज लाखो जण माझ्या पाठीमागे आहेत. मला तुमची अशीच साथ हवी आहे. माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं, त्यासाठी न्याय मिळवायचा आहे, त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा.
वैभवी, तुझं हे आव्हान या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने शब्द देतो की वाया जाणार नाही. आरोपी जे कोणी असतील त्यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. यानंतर हा जो काही प्रकार घडला, या बीडच्या अंधारावरती न्यायाचा प्रकाश टाकणारे क्रांतीसूर्य आमदार सुरेश अण्णा धस यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला विचार मांडावेत. सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस.
दत्ता कुठे?
अच्छा, हा नाही, नको आहे का? हॅलो, त्यांना हे पहा, हा हे पहा, हॅलो, मीडियावाले जे आहेत त्यांना कव्हरिंग करावं लागतं, कृपया तुम्ही त्यांना बाजूला हटा असं म्हणू नका, ही माझी विनंती आहे. आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील, माननीय दीपकभाई केदार, विकास पाथरीकर, शिवराज भुमरे, सचिन घायाळ, अनिल पटेल साहेब माजी मंत्री या ठिकाणी बसलेले, काझी कलीमुल्ला देशमुख कुटन, श्री लक्ष्मण रावटे तालुका अध्यक्ष, सूरज लोळगे, विनोद तांबे, माझे मित्र भाऊसाहेबराव काळे आणि स्टेजवरील इतर मंडळी, तसेच संतोष देशमुख यांचे जे कुटुंबीय इथं आलेले आहेत ते सर्व कुटुंबीय. आणि आवाज हळूहळू वाढतो, मी काय दीपक केदार नाही रे बाबा, आमच्या दीपक भाऊंचा डायरेक्ट टॉप गिअर पडतो, आमचा फर्स्ट सेकंड थर्ड टॉप पडतो. त्याच्यामुळं दीपक भाईंच्या बरोबर माझी बरोबर हे करू नका. ओरिजिनल पॅन्थर आहे ते त्याच्या ब्लडमध्ये, त्याच्यामुळं त्यांचं बोलणं हे खूप सुंदर त्या ठिकाणी असते. तेव्हा संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीचं घडलेलं आहे. सोमनाथच्या घरी मी जाऊन आलो पहाटे 2:30 वाजता.
त्याचं काही कुटुंब पोट भरण्यासाठी थेट चाकणला गेलेलं होतं, तिथून माघारी बोलवलं, त्यांना भेटलो, बघितलं की परिस्थिती गंभीर आहे. सोमनाथला न्याय मिळालाच पाहिजे, संतोषला सुद्धा न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे. आणि बीडमध्ये न्याय मिळत असताना तसं जर पाहिलं तर मनोज दादा माझ्या अगोदर तिथं गेलेले होते, परंतु तो दिवस पीएमच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा होता, पीएम करायचं होतं, लोक रस्त्यावरती आलते आणि तिथं स्वतः मनोज दादा बसून होते. मग शेवटी दादांनी सांगितलं, घ्या करून आपलं, फार काय लांबवत बसू नका. परंतु पीएम रिपोर्ट आला तो 8 पानी पीएम रिपोर्ट आला. त्या 8 पानी रिपोर्टमध्ये एवढ्या गंभीर बाबी आहेत की असं इतकं चुकीच्या पद्धतीनं कधीच कोणाला मारलेलं नाही. आणि हे कशामुळे होत आहे तर हे परळीकर जे आका आणि त्यांचे आका आहेत यांचे वेगवेगळे वेगवेगळे उद्योग आहेत. त्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या, परंतु त्या व्यतिरिक्त गोष्टी सांगतो. परळीतील इराणी समाजाचे काही लोक आहेत, हे या दोघांच्या जीवावर गांजा, चरस, देशी विदेशी रिव्हॉल्वर विक्री करतात आणि या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आका करीत होते. म्हणजे जे कशाचं पिस्तूल विकायचे त्याच्यातलं कमिशन सुद्धा आकाकडे पोहोचलं पाहिजे, अशा प्रकारची एक सिस्टीम होती. थर्मल मधील भंगार रोजच्या रोज चोरीला जातं, ते चोरीचे भंगार आणि त्यात पोलिसांचा वाटा आणि पोलिसांच्या वाट्याच्या नंतर आकाचा वाटा. म्हणजे गमती बघा बरं का, इथं कशा कशामध्ये हे होतंय. एसटी महामंडळातील अनेक लोक एसटीतलं सुद्धा काही बाई चोरतील, त्याच्यावरती लक्ष ठेवायला पोलीस आणि त्या पोलिसांनी आकाला जाऊन भेटायचं, असा एक प्रकार त्या परळीमध्ये त्या ठिकाणी होता. करुणा मुंडे असोत किंवा डॉक्टर देशमुख असो, डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही, परंतु त्यांच्यावरती खोट्या ॲट्रॉसिटीज दाखल करायच्या.
दुसरीच काहीतरी 354ची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं. हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला, ती महिला नाही, पोलीस आहे, पोलीस. आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला आहे त्यांच्यावरती, कारण हे लोक
कि भैया पैसा गिनते रहो या कुछ चाय वाय पिलाओगे?
आइए आइए.
क्या कीजिएगा धनराशि का?
अरे, बैंकिंग कॉरेस्पॉन्डेंट द्वारा बैंक में डिपॉजिट.
संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही. सोमनाथ सूर्यवंशीचं जे हत्याकांड झालंय, तो अशोक घोरबांड सुद्धा 302 मध्ये अटक झाल्याशिवाय शांत बसायचं नाही, एवढंच आव्हान करतो. आणि या प्रतिमोर्चावाल्यांना पुन्हा आव्हान करतोय की आता मोर्चे काढू नका. तुम्हाला सुद्धा लेकरं आहेत, तुम्हाला सुद्धा मुली आहेत, या या लेकराच्या बाजूला बसा. अरे मनोज दादा जरांगे, sureshDhas अण्णा गेले ना परभणीला, त्या आईला आमच्या भेटून आले, रडती तिच्या गळ्यात पडून आले, तिचं वेदना ऐकून आले. लक्ष्मण हाके, गुणरत्न सदावर्ते तुम्ही तिथं गेले नाहीत. अरे मानवता मानवतेला मरू देऊ नका आणि या विराज वैभवीला राजकारणाचा या ठिकाणी हतियार बनू नका, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद दीपकभाई केदार. निश्चितच हा आक्रोश मोर्चा आज जरी या ठिकाणी असला तरी एक नवीन एल्गाराची सुरुवात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे आरोपी आहेत त्यांना निश्चितपणे सजा होईपर्यंत हे सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही. आणि हा जो आक्रोश मोर्चा आहे, या आक्रोश मोर्चाला ज्यांनी आव्हान केलं, ज्यांच्या वडिलांवरती एवढं काही घडलं, ज्यांची निर्घृण हत्या झाली, त्या संतोष अण्णा देशमुख यांच्या कन्या वैभवी santoshdeshmukh यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संत एकनाथ महाराज, गंगा माता आणि श्री दत्त असलेले असे हे पैठण क्षेत्र, याच पैठणला आपण दुसरी काशी म्हणून ओळखतो. याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागतीये आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात, न्यायाची भूमिका घेतली, आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही कायम आमच्यासोबत राहा. आणि मगाशी त्या काकांनी म्हणले की जे ही गुन्हेगारी वाढते, मला हे असं वाटतं की आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपणच का मागायचा?
आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण का मागायचा? संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी, संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत, त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही गुंडगिरी वाढलीच नसती. आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत, तर ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत, आवाज उठू शकले नाहीयेत. त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे जायचंय. त्यासाठी मला तुमची तसंच सर्वांची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना, त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आज पण तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमच्या सर्वांची गरज आहे. आज माझा एकटा चाचा माझ्या पाठीमागे नाहीये, तर आज लाखो जण माझ्या पाठीमागे आहेत. मला तुमची अशीच साथ हवी आहे. माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं. त्यासाठी न्याय मिळवायचा आहे. त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा.
वैभवी, तुझं हे आव्हान या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने शब्द देतो की वाया जाणार नाही. आरोपी जे कोणी असतील त्यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही सर्वजण शांत बसणार नाही. यानंतर हा जो काही प्रकार घडला, या बीडच्या अंधारावरती न्यायाचा प्रकाश टाकणारे क्रांतीसूर्य आमदार सुरेश अण्णा धस यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला विचार मांडावेत. सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस.